विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळालंय, त्यानंतर भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये शाब्दिक जवळीक पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते वेगवेगळ्या भूमिका घेत असल्याचं दिसून येते आणि त्यामुळे Uddhav Thackeray नेमके सिग्नल कुणाला देत आहेत याची चर्चा सुरू आहे. बघूया. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजपात काहीतरी घडतंय का अशी चर्चा सुरू झाली आहे. Uddhav Thackeray आणि भाजपमध्ये राजकीय ब्रेकअप झाल्यानंतर आता Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाकडून त्यांचा जुना मित्र असलेल्या भाजपला काही सिग्नल दिले जाऊ लागले आहेत. Uddhav Thackeray चुकीच्या विचारधारेच्या लोकांसोबत गेल्याचा भाजपचा कायमच आक्षेप आहे. निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा विचार असल्याचं सांगितलंय.
पराभव होणं काय राजकारणात काय नवीन गोष्ट आहे का? झाला नाही पाहिजे, झाला पाहिजे, होत असतो, त्याला एवढं काय विशेष. पण ज्या पद्धतीनं ठीक आहे, आमच्या बाबा शंभर जागा आल्या असत्या, एकशे दहा आल्या असत्या, एकशे वीस आल्या असत्या, सत्ता त्यांची आली असती, ओके, काय प्रॉब्लेम नाही. पण एवढ्या पद्धतीनं पराभव होईल असं कोणी गृहीत धरलेलंच नव्हतं. आणि मग या सगळ्या याच्यामधून कार्यकर्त्यामध्ये काही तीव्र भावना येत असतात.
रश्मी शुक्लांना पोलीस महासंचालक पदावरून हटवण्यासाठी उद्धव ठाकरेंनीही रान उठवलं होतं. त्याच रश्मी शुक्लांची पोलीस महासंचालक पदावर पुनर्नियुक्ती झाल्यावर शिवसेना आमदार आणि उद्धव ठाकरेंचे खासगी सचिव मिलिंद नार्वेकर यांनी अभिनंदन केलं. हे इथपर्यंत थांबलं नाही तर Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद त्यांनी स्वतःकडे घ्यावं असा सल्ला देवेंद्र फडणवीसांनी दिल्याचा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केलाय.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृह खाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
भाजप आणि शिवसेनेत सुप्त संघर्ष सुरू असताना Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षाकडून जुन्या मित्राला सिग्नल तर दिले जात नाहीयेत ना अशी चर्चा जोर धरू लागली आहे. त्यातच भाजपचे जुने जाणते नेते रावसाहेब दानवेंनी युतीबाबत मोठं वक्तव्य केलंय. Uddhav Thackeray भाजपसोबत असते तर आणखी मोठं बहुमत सरकारला मिळालं असतं असा अजब तर्क दानवेंनी बोलून दाखवलाय.
भारतीय जनता पार्टी शिवसेना जर एकत्र राहिली असती तर आज याच्यापेक्षाही जास्त थम्पिंग मेजॉरिटी एकोणीसला आलीच होती, आताही त्याच्यापेक्षा जास्त आली असती. आणि त्याच्यामुळं आता त्यांच्या बोलण्या वागण्यामुळेच पक्ष फुटला आहे.
म्हणजे उद्धव ठाकरेंची वाट भरकटवली संजय राऊतांनी.
हंड्रेड पर्सेंट भरकटवली.
भाजप नेते रावसाहेब दानवेंनी केलेलं वेगळंच वक्तव्य शिवसेनेच्या नजरेतून सुटलेलं नाहीये. Uddhav Thackeray भाजपसोबत नाहीत तरीही भाजप वाढलाय हे रावसाहेब दानवेंनी लक्षात घ्यावं असा टोला शिवसेनेनं लगावलाय.
रावसाहेब दानवेंचं एक स्टेटमेंट आहे ते सध्या गाजतंय, ठाकरे सोबत असते तर मिळालं त्यापेक्षा जास्त बहुमत महायुतीला मिळालं असतं.
मग ते ठाकरे रावसाहेब दानवेलाही कळतंय, पण तर आता ते ठाकरे नाही समोर सोबत नाही आले म्हणून त्यांचा त्यांचा पक्ष सुद्धा वाढला.
शिवसेनेची ताकद किती आहे हे सांगण्यासाठी शिरसाटांनी दानवेंना एक वेगळी आठवण करून दिली आहे.
अहो, रावसाहेब दानवेंचं हे स्टेटमेंट निवडणुकीच्या पूर्वीच आहे, त्याची जाणीव त्यांनाही झालेली आहे. त्यांची कन्या आता आमच्या पक्षाकडून आमदार झालेली आहे, म्हणून आम्ही किती पॉवरफुल झालो आता त्याची जाणीव रावसाहेब दानवेला झालेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता महाविकास आघाडीसोबत पुढच्या निवडणुका लढवण्याच्या मानसिकतेत दिसत नाहीये. आमदार सचिन अहिर यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वतंत्र लढण्याबाबत गंभीरपणे विचार सुरू असल्याचं सांगितलंय.
लोकांचं काय नेमकं म्हणणं आहे, त्यांना स्वबळावर जायचं आहे का आघाडीमध्ये राहाय काम करायचं आहे, जिल्हा परिषदमध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन लोकांसमोर जायचं आहे, या सर्वांचं मत समजून घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. असं कुठचंही बहुमत नाही आहे. म्हणजे सर्वांचा काही तालुक्यामध्ये म्हणतात नाही आपण स्वबळावर जायला पाहिजे, बहुतांशी लोकांचं म्हणणं आहे आपण आघाडी आता ही जी ठेवली ही तशी टिकवली पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करून पक्षप्रमुखांकडे तो अहवाल नजीकच्या काळामध्ये देण्याचं काम करू आणि पक्षप्रमुख जे निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी आम्ही या जिल्ह्यामध्ये करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
महाविकास आघाडीपासून Uddhav Thackeray मनाने लांब लांब चालले आहेत. महाविकास आघाडीशी काडीमोड घेतला तर पॅचअप होऊ शकतं अशी काहींना आशा वाटू लागली आहे. राजकारणात काहीही शक्य आहे हे गेल्या पाच वर्षात maharashtra नं पाहिलंय. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून केली जाणारी वक्तव्य भाजप पूरक दिसू लागली आहेत. हा योगायोग आहे की जाणीवपूर्वक काही सिग्नल पाठवले जाऊ लागले आहेत याची खुमासदार चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.